राज्यामध्ये आता कांदा उत्पादन पिकामध्ये देखील ए आय तंत्रज्ञान आणि सेन्सॉरचा वापर होणार आहे. यासाठी कार्यशाळा सिन्नर तालुक्यातील दोडी बुद्रुक येथे दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी पार पडली. कांदा व लसूण संशोधन संचालनालय पुणे, Technology Innovation Hub I I T Mumbai तसेच शेतमॉल शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड दोडी बुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमानाने कांदा शेतकरी मेळावा व कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान परिसंवाद कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली आहे. यावेळी डॉक्टर सुरेश गावंडे यांनी कार्यशाळेची प्रस्तावना सादर करत कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित कांदा पिकातील रोग व्यवस्थापनाच्या नवकल्पनांवर मार्गदर्शन केलंय. तालुका कृषी अधिकारी सिन्नर ज्ञानेश्वर नाठे यांनी कांदा उत्पादनामध्ये शाश्वत वाढीसाठी शासनाच्या योजना आणि स्थानिक उपाय यांचं महत्त्व विशद केले. सुनील वानखेडे यांनी स्मार्ट प्रकल्पांतर्गत शाश्वत कांदा उत्पादनासाठी राबविल्या जाणाऱ्या धोरणांबाबत व प्रोत्साहन योजनांबाबत सविस्तर माहिती दिली. प्रीतम बेहेरा यांनी ए आय आधारित शेतकरी समस्या निराकरण आणि डेटा विश्लेषण यावरील सादरीकरण केले. त्यानंतर केदार जी डी नाना यांनी एफपीओच्या माध्यमातून कांदा शेतीत शाश्वतता साधण्याच्या संधींचा उहापोह केलाय. कार्यक्रमाचे प्रमुख व मार्गदर्शक डॉक्टर विजय महाजन यांनी कांदा उत्पादन वाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित तंत्रज्ञानाच्या प्रत्यक्ष उपयोगाचं महत्त्व अधोरेखित केलंय. यानंतर डॉक्टर संकेत मोरे यांनी शास्त्रोक्त कांदा बीजोत्पादन या विषयावर तांत्रिक मार्गदर्शन दिले. कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर सुरेश गावंडे व डॉक्टर संकेत मोरे सह समन्वयक म्हणून मुकुंद दवले, सागर वायाळ, भाग्यश्री कावले यांनी आयोजनात महत्त्वाची भूमिका पार पाडली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस बी आव्हाड यांनी केलंय. तर शेतमॉलचे संचालक व कार्यशाळेत सुमारे शंभर शेतकऱ्यांनी सहभाग घेऊन कांदा उत्पादनातील शाश्वतता, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर व शासन योजनांची प्रभावी अंमलबजावणी यासंबंधी उपयुक्त माहितीपर मार्गदर्शन प्राप्त केले. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.